एवढे आंबे भेटले तिथे पण. हे बघा,
एक आंबा मिळाला.
एक भेटला, दाखव. हा अरे एक आंबा भेटला, अजून किती आहे?
पिका आलाय.
एवढे आंबे भेटलेत. चला बिया आणि काजू आहेत ते सेपरेट करून टाकू. इथे आंबे भेटले तेवढे. शुभ सकाळ मंडळी. सकाळ मस्त झाले, पण आता हल्ली आता आपण आकाशामध्ये तुम्ही आभ्रान आहेत, म्हणजे ढगाळ वातावरण आहे आणि गरम पण एवढं होतंय. रोज संध्याकाळी पाऊस धरतोय. काल थोडासा घडघडत पण होता. आणि मी आता वरती टेपामध्ये चाललोय, म्हणजे रानात चाललोय. बघूया, एक दोन आपले जे आंबे आहेत ना रायवळी, तर ते आले होते, तर तेच बघू काही भेटले तर पिकलेले, कारण माकडं तर खूप असतात. त्यामुळे सकाळ सकाळ आलोय, जर काही पडलेले भेटलेच तर तेवढेच खायला होतील. आणि यंदा आंबे पण खूप कमी आहेत. जे हापूसचे आंबे तर कमी आहेतच कलमाचे, म्हणजे रायवळी आंबे असतात ते पण कमी आहेत. चला चला बघूया काय आंबे भेटले तर भेटले है ना. भेटतील ना आपल्याला थोडेसे तरी, थोडेसे तरी आंबे भेटणार ना आपल्याला.
हा हा, थोडं 5-10 मिनिटांचा बदल आपल्याला.
किती?
5-10.
5-10.
हा, तो पण झाले आपल्याला.
हा रुद्र आहे हा मागे, सुट्टी पडले आणि आता गावाला आलाय, कालच आलाय. आता जरा भटकतोय माझ्या रानामध्ये. पास होशील ना रे तू?
हा हा,
नक्की कळेल, बघू.
काल रिझल्ट होता ना.
काल रिझल्ट होता, मग झाला पास.
हा हा, पेरायला खायला.
हा आपला आंबा आहे. रुद्र इकडे आलाय तू कधी?
हा
इथे आलेलास कधी?
हा, मग 2 वेळा आलोय.
आलेलं 2 वेळा.
हा, त्या आलो तिथं पण जाऊन आलो.
बघ, हा बघूया काय आंबे आहेत का. मस्त ढगाळ वातावरण आहे, पण आता थोडा वेळ सकाळचा फक्त ढगाळ वातावरण होतो, पण ह्या ढगाळ वातावरणामध्ये पण गरम खूप होतो. काजूंचा सीझन पूर्ण संपला आहे, म्हणजे आता काही जे लेट आलेले काजू होते ना तेच आहेत, बाकी बऱ्यापैकी सीझन संपलाय. आता बघू. आणि आपल्या खाली ना फणसाचं पण झाड आहे, तर मे बी फणस पिकले असतील, कारण तयार झालेले. जाताना आपण ते पण चेक करू. चला आंब्याखाली आलो आहे, पण बघूया काय आंबे आहेत का.
हा बघा, हा मागे आंबा आहे, हा आंबा आहे, बघू. हे बघा, हा एक इथे पडलाय, हा एक पडलाय, हा एक पडलाय. असे 3-4 तरी पडली आहेत, जमा करतो. तर इथे एक आहे, हा एक भेटला आणि हा एक आहे आणि इथे पण पडलाय, हा एक आहे. मस्त, हे 4 भेटले तर खाली आपल्याला. वरती जाऊन बघूया. अरे इकडे पण भरपूर आहेत, खूप आहेत. बघा, हा एक आहे, हा एक आहे, इथे 3, हे 3 भेटले, हा एक आहे, 4, इकडे 4 भेटले, 4 आणि हा एक आहे, 5. म्हणजे जवळजवळ आपल्याला इथे 1 2 3 4 5 6 7 8, 8 आंबे भेटले. चला, आंबे आहेत, कोण आला नाही वाटतं मे बी, त्यामुळे आंबे राहिले ते सगळे. वरच्या भागात जाऊन बघूया. एवढे आंबे भेटले तिथे पण, हे बघा मस्त आंबे भेटले. आणि हा एक आहे, खूप सारे आंबे आहेत, कोण आलं ना.
ते कंब मिळाला.
एक भेटला, दाखव. हा अरे एक आंबा भेटला, अजून किती आहे?
पिका आलंय.
पिकला आहे ना?
हा, पिका आलंय.
हा, आणि दुसरा बघ आहे का अजून, शोध, भेटणार बघ कुठे नाही कुठेतरी. चांगला आहे का बघ. हा अरे दुसरा एक भेटला.
बघ आलं. पिका आलं.
तुला लगेच लगेच कसे काय आंबे भेटतायत रे? चला किती आंबे भेटतात ते बघूया आता. इकडे 2 तर झाले. अबे इकडे काय बघ, अबे इथे काय.
पिका आलं.
<laughs> मस्त ना, टाक.
पिकायला आले सगळे.
पिकलेले पडतायत ते. तो बघ तिकडे एक पुढे आहे, दिसला का तिकडे?
कुठं?
पुढे जा, समोर बघ, समोर बघ, तो बघ तिकडे खाली बघ. हा इथे जा पुढे.
चला, पिका आलाय.
टाक. तर असेच 5-6 आंबे तर भेटलेत आपल्याला, भरपूर झाले.
वरती झाला.
वरती नको आता. आंबेच आंबे, फुल आंबे. किती आंबे भेटले बघा. आणि हा काजू एक शेवटून आलाय, त्याच्यावरती पण बिया भरपूर झाल्या त्या बघा. सगळ्या बिया पण काढून घेऊया. खाली पण बिया पडल्यात, जमा करून घेऊया पटापट. पूर्ण घूड आहे, घूडच्या घूड आहेत. ओल्या बिया काढल्या नव्हत्या आपण ह्याच्या. आणि हा खूप शेवटी आला होता, म्हणजे आता बऱ्यापैकी काजू सगळे उलागलेत, काजूंचा सीझन संपलाय, पण ह्याच्यावरती आपल्याला काही बिया भेटतील अजून. इथे आहेत आणि हे इकडे आहेत. बघू वरती अजून भरपूर आहेत, हलवून घेऊया त्याला. चला बिया तर काढून झाल्यात, एवढ्या बिया भेटल्या. तर ही बोंड सगळी सेपरेट करून घेऊया. आणि आंबे हे बघा, इथे सगळे आंबे आहेत, इथे आहेत, तिकडे आहेत, अजून खाली आहेत. मला वाटते 50-60 आंबे जास्त भेटले असतील. तिकडे आत्या पण आले वाटतं. बोंड आता बिया आणि बोंड सेपरेट करूया. एवढे आंबे भेटलेत आणि बिया पण एवढ्या भेटल्या. चला बिया आणि काजू आहेत ते सेपरेट करून टाकू. जिथे आंबे भेटले तेवढेच आंबे खाली पण आहेत. आणि ह्याच्यावरती आंबे किती अजून आहेत बघा.
भरपूर आहेत आणि हा मोहरतोय पण अजून. तर ह्या आंब्याची खासियत अशी आहे ना की हा जवळजवळ 3 वेळा येतो. आता हे ऑलरेडी पिकायला लागले आणि अजून हे छोटे छोटे आंबे होत आहेत. हा सेकंड मोहर आहे, त्याचे हे आंबे आहेत. आणि दुसरा आहे ना, तर हा बघा, हा आहे तो आता मोहरतोय. म्हणजे जे सेकंड आंबे आहेत ते पिकल्याच्या नंतर हे आंबे पिकायला लागणार, म्हणजे 3 वेळा ह्याचे आंबे भेटतात आपल्याला खायला. थोडासा आंबट आहे पण मस्त आहे. यंदा आंबे नसल्यामुळे ना, यंदा आंबे वगैरे काय नाहीत, त्याच्यामुळे जो कोणता आंबा भेटेल तो खावा लागणार आहे, कारण रायवळी पण नाहीत आणि कलमाचे पण नाहीत. तर आता मी आमच्या ह्या एकच जो रायवळी आंबा आलाय त्या आंब्याखाली आलो होतो. रुद्र पण आहे ह्या बाजूला आपल्या इथं रुद्र आहे. एक्झाम संपली आणि तो इकडे आलाय गावाला, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात तर गावाला आलाय. आणि आंबे भेटलेत आपल्याला, बऱ्यापैकी आंबे भेटलेत. तर आता काही आंबे आहेत ते आम्ही खाऊ आणि बाकीचे घरी घेऊन जाऊ.
चार मिळाले. चार.
तर रायवळी आंब्याची एक खासियत सांगायचं झालं ना, तर रायवळी आंब्याची टेस्ट आहे ती टेस्ट पूर्णपणे युनिक असते. म्हणजे प्रत्येक रायवळी आंब्याची टेस्ट ही वेगळी असते आणि आंबे पण वेगळे असतात पूर्णपणे. आणि रायवळी आंब्यांची नावं पण खूप भारी भारी असतात. तर आमच्याकडचे काही रायवळी आंब्यांची नावं मी तुम्हाला सांगतो. तर त्याच्यामध्ये एक आहे तो दगडीतला आंबा होता, भोपळा आंबा होता, केसरी आंबा होता, व्हलातला आंबा होता, केळा आंबा होता, हळदीतला आंबा, मिरमिरा आंबा, लिटी असेल, त्याच्यामध्ये मग काही लिटी ती पिवळी असेल त्याला पिवळवंटी आम्ही बोलायचो, लाल असेल आंबा तर लालवंटी, म्हणजे असे वेगवेगळी नावं असतात. तर तुमच्याकडे काही अशी युनिक नावं असतील ना तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता केळा आंब्याच्या बाबतीत सांगायचं झालं ना तर तो पूर्ण त्याची साल आपण जसं केळा आपण केळ्याची साल काढतो तशी त्याची साल निघायची. आणि पूर्ण मासाळू आंबा होता. व्हलातला आंबा तो व्हलाच्या बाजूला होता, म्हणजे जो पर्या असतो आपला ओढा छोटासा त्याच्या बाजूला होता, तर त्याची पण टेस्ट खूप भारी होती. आता भोपळा आंबा आहे, भोपळा आंब्याची साईज पण खूप मोठी आहे, म्हणजे आपले जे नॉर्मल आंबे असतात तर त्याच्यापेक्षा खूप मोठी साईज होती, म्हणून त्याला भोपळा आंबा नाव पडलं आहे. केसरा आंबा आहे, तो खाताना त्याचे केस खूप दातामध्ये अडकतात म्हणून त्याला केसरा आंबा नाव आहे. पण टेस्ट खूप भारी असते, खूप भारी टेस्ट असते. तर अशी सगळी मजा असते कोकणामध्ये, म्हणजे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये. आणि आंबे खायला पण खूप मजा येते ते. म्हणजे रायवळी आंब्याची टेस्ट आहे तर तुम्ही बघाल तर ती हापूस आंब्यापेक्षा पण काही काही आंब्यांची टेस्ट एवढी भारी असते, तर खूप छान लागतात. तर आता जाऊ घरी आम्ही आणि थोडंसं खाली काम आहे ते पण करू. जाऊया ना घरी. किती दिवस राहणार आहेस पण तू?
आहेस महिनाभर?
हा.
राहशील का एकटा?
आलो.
एकटा राहायच्या तयारीत आलाय. मम्मी पप्पा मुंबईला आहेत आणि इकडे आला पळालाय. एक्झाम संपते कधी आणि गावी जातोय कसे कधी असं झालेलं त्याचं. आलाय, बघू आता किती दिवस राहतोय.
वाचून आलो मी.
हा
500 रुपये देतात गाडीवर.
हा ना, 500 रुपये देऊन आलाय तू?
मग
500 रुपये देऊन आलाय ट्रॅव्हल्सला, सांगतोय तो 500 रुपये देऊन आलोय मी.
आणि माझे 250 होते.
हा ना, आता बघू आलाय तर ह्याला जरा मस्त फिरू. नदी विधीवरती त्याचा प्लॅन आलाय करून, नदीवरती आंघोळीला जायचं आहे, करवंदाना जायचं आहे, आहे ना, कोकमं काढायला जायचं आहे. ह्याच्यासाठी जरा खूप उन्हाळ्याची सुट्टीमध्ये म्हणून मुंबईच्या मुलांना गावी आणायचं. आता जाऊया ना, चला.
संध्याकाळी जाऊया इथं नदीवर.
कुठे? हा, संध्याकाळी नदीवर जायचंय आम्हाला. चला Bye bye.
बाय.
चला, एवढे आंबे भेटलेत, घरी जाऊया. मस्त आंबे भेटले ह्या वेळेला, पिशवी फुल. चला, आत्या पण आले इकडे, तिकडे जाऊन बघूया काय भेटतात काय थोडेसे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.